ओके, तर स्विंग ट्रेडिंग जर तुम्हाला सुरू करायची आहे आणि स्विंग ट्रेडिंग सुरू करण्यासाठी तुम्हाला हे तीन इम्पॉर्टंट टूल जे आहेत ते खूप कामास येणार आहे. म्हणजे दुसऱ्या कुठल्या गोष्टींची तुम्हाला गरज नाही आहे. या तीन टूल्सबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये इन्फॉर्मेशन सांगणार आहे. आणि शेवटचं जे टूल आहे ते तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, कारण त्याच्यामुळेच आपल्याला बरेचसे स्टॉक जे आहे ते आपल्या चॅटमध्ये येतात, आपल्या वॉच वॉचलिस्टमध्ये येतात आणि त्याच्यामुळे आपल्याला आयडिया मिळते की कुठला स्टॉक घ्यायचा किंवा नाही घ्यायचा. एक बेसिक आपल्याला इन्फॉर्मेशन त्याच्यातून मिळून जाते. नमस्कार मित्रांनो, मी Keshav Padvi आपलं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलवर. तुमचा जास्त वेळ न घेता आपण लगेच हा व्हिडिओ जो आहे तो सुरू करूया आणि सांगतो तुम्हाला तिन्ही टूलबद्दल. तर सगळ्यात पहिला जो आपला टूल आहे तो आहे स्क्रीनर. आणि स्क्रीनर काय कामाचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय करता येतं किंवा कशा पद्धतीने ते आपल्याला मदत करतं, ही जी वेबसाईट आहे याच्याबद्दल आपण पहिला बघून घेऊया. ठीक आहे. आता स्क्रीनर जी ही वेबसाईट आहे, अरे हां स्क्रीनर जी ही वेबसाईट आहे, ही वेबसाईट तुम्हाला ज्या स्टॉकला तुम्ही विकत घ्यायचा प्लॅन करताय किंवा जो स्टॉक तुमच्या वॉचलिस्टमध्ये आलाय तो स्टॉकचं फंडामेंटल ॲनालिसिस करण्यासाठी आपल्याला मदत करते. याच्या आधीच मी ऑलरेडी हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की सुरुवात जर करायची असेल तर कोणकोणत्या गोष्टी इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामध्ये मी सांगितलंच होतं फंडामेंटल किती इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. आता फंडामेंटल ॲनालिसिस जर तुम्हाला करायचं असेल तर त्याच्यावर व्हिडिओ जो आहे तो बनलेला आहे आणि तो काही दिवसामध्ये मी आपल्या या चॅनलला टाकणार आहे किंवा टाकून दिलेला असेल तर तो व्हिडिओ जाऊन तुम्ही सुद्धा बघू शकता. त्यामध्ये फंडामेंटल ॲनालिसिस कसं करायचं हे बेसिक आणि सरळ सोपं सांगितलं आहे. ठीक आहे. सगळ्यात पहिले ही जी वेबसाईट आहे याच्यामध्ये जाऊन तो साईनअप तुम्ही करूनच घ्या. आता इथे बघा स्क्रीन म्हणून एक ऑप्शन आहे, फीड म्हणून ऑप्शन आहे. आता स्क्रीन्समध्ये जर आपण गेलो तर स्क्रीनमध्ये आपल्याला कुठल्याही जे ऑरोस्पेस डिफेन्स सेक्टरचे स्टॉक आहेत किंवा वेगवेगळे कुठले कुठले बँकेचे स्टॉक्स आहेत, बेवरेजचे स्टॉक आहेत, वेगवेगळे कुठले ते पण इकडे राईट साईड सेक्शनमधून आपल्याला बघता येतं. आणि त्याच्यासोबतच काही यांनी फिल्टर्स ऑलरेडी बनवून ठेवलेले आहेत. त्या फिल्टर्सप्रमाणे जर आपल्याला ते समजा क्वार्टरली ग्रोथवाले आपल्याला काही स्टॉक्स पाहिजेत, आर एस I oversold झालेले स्टॉक पाहिजेत, तर ते असे काही फिल्टर्स यांनी स्क्रीन्स यांनी बनवून ठेवलेत, तर ते जाऊन तुम्ही इथे स्वतः काय करण्यापेक्षा ते जाऊन तुम्ही बघू शकता. आता सगळ्यात पहिले तर डिस्क्लेमर, कुठलेही स्टॉक किंवा कुठल्याही स्क्रिप्ट किंवा कुठल्याही गोष्टीबद्दल जर आपण बोलत असेल तर मी बाय किंवा सेल रिकमेंडेशन देत नाही, मी सेबी रजिस्टर नाही आहे. दुसरी गोष्ट, हे जे आपण स्टॉक्सची नावं घेतोय किंवा जे चार्ट पॅटर्न आपण सगळ्या ज्या गोष्टी आपण बघतोय हे फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठीच आहे, बाकी काहीही नाही. ठीक आहे, ते एक लक्षात ठेवायचं. फक्त शिकतोय आपण, तुम्हाला कसं तुम्ही त्या गोष्टी शोधू शकता हे बेसिक थोडक्यात तुम्हाला सांगतोय. तर एक समजा कंपनी आहे, तसं तुम्ही कुठलीही कंपनी घेऊ शकता. समजा रिलायन्स घेतली तर एक कंपनी आहे, तसं कोणत्याही कंपनीचं तुम्हाला समजा फंडामेंटल ॲनालिसिस करायचं असेल की मार्केट कॅप काय आहे, पी रेशो काय आहे, करेक्ट प्राईस काय सुरू आहे, त्यानंतर सेल्स वगैरे किती आहेत, म्हणजे ते सगळ्या गोष्टी ज्या बघायच्या मी तुम्हाला सांगितलं. सेल्स ग्रोथ बघायची असेल, प्रॉफिट बघायचं असेल किंवा इयरली प्रॉफिट बघायचं असेल, कोणी कोणी इन्व्हेस्ट केलं आहे, F I I D I S किती पर्सेंट लोकं इन्व्हेस्ट करताय, या सगळ्या गोष्टी ज्या आहे आपण बघू शकतो. आता तुम्ही जर नवीन आहे आणि तुम्हाला जर हे माहिती नाही आहे हे कसं आहे काय आहे, तर ह्याच्याबद्दल तो फंडामेंटल ॲनालिसिसचा व्हिडिओमध्ये डिटेल मी सांगितलं आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचं. तुम्हाला फंडामेंटल ॲनालिसिस सगळं एकदम टकाटक ए टू झेड कळून जाईल. ठीक आहे, तर ही जी वेबसाईट आहे स्क्रीनर, ही आपल्याला फंडामेंटल ॲनालिसिस करण्यासाठी सगळ्यात जास्त जी आहे ती मदत करते. दुसरी जी आपली वेबसाईट आहे ती आहे ट्रेडिंग व्ह्यू. आता ट्रेडिंग व्ह्यू जी ही वेबसाईट आहे याच्यामध्ये, या वेबसाईटमध्ये आपण आपले जे वॉचलिस्टमध्ये ॲड करायचे असलेले स्टॉक्स असतील, जे पण तुम्ही चॉ स्टॉक शोधताय, ठीक आहे, ते स्टॉक जर तुम्हाला वॉचलिस्टमध्ये मी ॲड करून ठेवा असं तुम्हाला सांगितलं तर ही या वेबसाईटमध्ये जाऊन तुम्ही एक वॉचलिस्ट, इथं बघा प्लस बटनवर क्लिक, सॉरी इथे तुम्ही आलात ब्रेकआउटमध्ये, लगेच एक नवीन क्रिएट न्यू लिस्ट कुठे आहे, क्रिएट न्यू लिस्टवर क्लिक केलं, या लिस्टला तुम्ही हां ओके प्रीमियम माझे ऑलरेडी बनवून ठेवले आहेत मी बघा, चार फ्रीमध्ये आपण चारच बनवू शकतो, मी पण फ्रीच वापरतोय बघा, पेड पण घ्यायची गरज नाही. तर असे तुम्ही वॉचलिस्ट बनवून ठेवा. आणि वॉचलिस्ट जर तुम्ही नाव वगैरे काय द्यायचं असेल, समजा क्रिएट न्यूवर क्लिक केलं, तुम्हाला नाव वगैरे लिहून ते सेव्ह करून घ्या, मी ते सिम्बॉल ॲड करून ठेवले तसे. आणि मग ते बघा ब्रेकआउट स्टॉक असतील, व्हॅल्यूमवाले स्टॉक असतील किंवा वेगळे अजून काय हे सेटअप इन मेकिंग असतील, असे वेगवेगळे स्टॉक जे आहे मी इथे वॉचलिस्टमध्ये ॲड करून ठेवलेले आहेत. आणि ते फक्त मी बघतोय की बाबा जो माझा सेटअप आहे त्या सेटअपमध्ये तो स्टॉक बसतोय की नाही बसतो, मला तो घेण्यासाठी मी जे काही पण ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवले आहेत किंवा माझा स्टॉक सपोर्ट आणि रेजिस्टन्स आहे तो ब्रेकआउट होतोय काय, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत टेक्निकल सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण इथून ट्रेडिंग व्ह्यूमधून करू शकतो. दोन गोष्टी सगळ्यात इम्पॉर्टंट आहेत स्विंग ट्रेडिंगमध्ये आणि प्रत्येक ह्यामध्ये की लाँग टर्मसाठी स्विंग जर तुम्ही करत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला फंडामेंटल ॲनालिसिस करायचं आहे. फंडामेंटलसाठी तुमच्याकडे वेबसाईट आहे स्क्रीनर, टेक्निकल ॲनालिसिससाठी तुमच्याकडे वेबसाईट आहे ट्रेडिंग व्ह्यू. हे टेक्निकल ॲनालिसिस कसं करायचं याच्यावर पण मी व्हिडिओ ऑलरेडी प्लॅन करून घेतलेला आहे, तो येणार आहे किंवा आलेला असेल तो जाऊन तुम्ही बघू शकता. ठीक आहे. दुसरं, आता समजा इथे जे काय पण आता स्टॉक आहे ते तुम्ही वॉचलिस्टमध्ये ॲड केले, मग तुमचा जो काय पण पॅटर्न बनतोय, तुम्हाला समजा काहीतरी एक अशी ट्रेंड लाईन ड्रॉ करायची आहे की काय होतंय या स्टॉकमध्ये, नाही तर इंडेक्स आहे निफ्टी फिफ्टी टाईम इंडेक्स मी एक्झाम्पलसाठी फक्त ओपन करून ठेवला आहे, तर ते तुम्ही बघू शकता. हे नाही, हे काय आहे की हे सेव्ह होऊन जातं. एकदा तुम्ही हे जर ड्रॉ करून ठेवलं ना, हे ऑटोमॅटिक सेव्ह होऊन जातं, हे परत चेंज नाही होत. तुम्ही काय पण हे बनवून ठेवला असेल, समजा इथे काहीतरी एक बॉक्स बनवून ठेवला आहे, काय काहीतरी कर केलं आहे तुम्ही त्यावर टेक्निकल तुमचं ॲनालिसिस काहीतरी केलं आहे, तर ते तुम्ही करू शकता. दुसरं, पाच मिनिट कॅन्डल बघायची आहे, दहा मिनिट कॅन्डल बघायची आहे वगैरे सगळ्या कॅन्डल जे आहे तुम्ही बघू शकता. की आणि नॉर्मली आपण स्विंग ट्रेड जर करतो तर स्विंग ट्रेडसाठी आपण दोनच कॅन्डल वापरतो, एक वीकली कॅन्डल आणि डेली कॅन्डल. कॅन कॅन्डल नेमकं काय आहे की ह्या ज्या एक ही जी एक कॅन्डल आहे, आता मी डीवर ठेवलं आहे, डेलीवर ठेवलं आहे, तर ही एका दिवसाची कॅन्डल आहे. एका दिवसामध्ये मार्केट खालीवर जे काही पण गोष्टी झालेल्या आहे ते इथे सगळं आपल्याला दिसून येतं आहे. वीकमध्ये जर मी गेलो तर हा जो वीक आहे नोव्हेंबरचा, म्हणजे एक दोन तारखे तीन तारखेपासून ते सात तारखेपर्यंतचा जो हा वीक आहे, ह्या वीकमध्ये जे काही पण गोष्टी होत आहे, आज काय आपली सात तारीख आहे बरोबर, तर सात तारीख म्हणजे आज हा विषय संपला, तर ही कॅन्डल आज क्लोज होऊन जाईल. सोमवारी जेव्हा परत मार्केट ओपन होईल तर दुसरी कॅन्डल इथे नवीन बनवायला सुरू होऊन जाईल. म्हणजे मागच्या वीकमध्ये जर बघितलं तर मार्केट कुठेतरी आपल्याला डाऊन होताना दिसतंय. हे इथे हाय मारला त्याने, परत एक ना रेड कॅन्डल जो आहे खाली वर गेला, पण तिथून त्यानंतर रिव्हर्सल झाला मागच्या वीकमध्येच, आणि आता जो आहे मार्केट आपलं पंचवीस हजार चारशे ब्याण्णवचा जवळ येऊन अडकलेलं आहे. ठीक आहे. आता ही जी गोष्ट आहे, आपण काय करतो, स्विंग जर करतोय तर आपल्याला ट्रेड बघायचा असेल तर तो तुम्ही वीकमध्ये बघा किंवा वीकमध्ये थोडंसं आपल्याला झूम आउट करून व्यवस्थित मो जास्तीत जास्त चार्ट जो आहे, हा चार्ट म्हणजे हा सगळा जो चार्ट आहे कसा गेलाय खालीवर, जे काय पण गोष्ट झालेली आहे ते आपल्याला बघता येतं. आणि ट्रेड जेव्हा आपण घेतो तर ट्रेड घेताना आपण त्याला डेलीमध्येच ठेवतो, कारण ट्रे डेलीमध्ये आता वीकमध्ये बघा, वीकमध्ये मला एकच कॅन्डल ही दिसत होती, डेलीमध्ये मला इथे कमीत कमी ज्या पाच सहा कॅन्डल आहेत त्या सर्व कॅन्डल मला इथे दिसत आहे. ठीक आहे. तर मग याने काय होतं, डेली डेली जर आपण ठेवला तर डेलीने मग अजून आपलं थोडंसं व्ह्यू जो आहे तो क्लिअर होऊन जातो की बाबा रेड कॅन्डल तर विकलीमध्ये बनलेलीच होती, पण इथे हा सपोर्ट रेजिस्टन्स जो आहे याला इथे एक वेळेस टच करून परत वर जायचा प्रयत्न केला, पण तिथून परत मार्केट जे आहे ते खाली आलेलं आहे. असा एक आपण जे काही आपण टेक्निकल ॲनालिसिस करतो तो एक अंदाज आपण तसा बांधू शकतो. अजून एक वेबसाईट आहे ती म्हणजे की चार्टलिंक. आता ही जी चार्टलिंक वेबसाईट आहे, ही जी चार्टलिंक वेबसाईट आहे ह्या वेबसाईटमध्ये तुम्हाला ही जी वेबसाईट आहे तुम्हाला स्टॉक शोधण्यासाठी मदत करते. ठीक आहे. इथे पण जाऊन अकाउंट तुम्ही ओपन करून घ्या.
तिन्ही पण वेबसाईटची लिंक हे जे आहेत हे तुम्ही डायरेक्ट गुगलला जाऊन सर्च केलं तरी चालेल, किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या लिंक्स पण मी टाकून देईल, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या बघून घ्या. ठीक आहे. आता ही चार्टलिंग काय करतं, चार्टिंग आपल्याला जसं थोडक्यात आपल्याला स्क्रीनर मदत करतं स्टॉक शोधायला, त्याच पद्धतीने हे सुद्धा. आता इथे जर तुम्ही स्क्रीन्स ऑप्शनमध्ये गेलात तर स्क्रीन ऑप्शनमध्ये गेल्यानंतर बघा इथे तुम्हाला बघायला मिळतील खूप सारे वेगवेगळे चार्ट बनवून ठेवलेले, त्यांचे फिल्टर बनवून ठेवलेले, त्यांचे स्क्रीनर आपण त्याला ट्रेडिंग भाषेमध्ये बोलतो की स्क्रीनर बनवून ठेवलेत, की त्या स्क्रीनरचा जसं आता प्रो पोटेन्शियली ब्रेकआउट, बुलिश काही इनग इनगन इनगल्फिंग स्ट्रॉंग इनगन गन गन बुलिश इनगल्फिंग स्ट्रॉंगची कॅन्डल बनलेली असेल, असे काही स्टॉक्स असतील तर ते आपल्याला मॉर्निंग स्टार पॅटर्नवाले काही स्टॉक असतील तर ते आपल्याला फिल्टर करून देतं. एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला काहीतरी एखादं दाखवतो, कुठलंही एक बघूया आपण. पोटेन्शियली ब्रेकआउट स्क्रीनर लावलं, ठीक आहे. आता पोटेन्शियली ब्रेकआउटचं स्क्रीनर लावल्यानंतर इथे मला पाच स्टॉक दिसत आहे. या पाच स्टॉकमधून इथे वेगवेगळे एक Nippon N F T N F T N F T नाही पाहिजे, एक ब्रिटानियाचा एक हा स्टॉक दिसतोय की त्याच्यामध्ये चान्सेस पोटेन्शियल आहे ना, पोटेन्शियली ब्रेकआउट असे स्टॉक आहेत. तर बघा ब्रेकआउट होण्याची शक्यता इथे दिसते. असा एक थोडासा कप अँड हँडल पॅटर्न जो आहे तो सुद्धा बनलेला आहे. त्याने एक ट्राय केला होता इथे जायला, पण परत रिटेस्ट करून खाली आलाय आणि परत वरती जायला सुरुवात करतोय. तो जो आपला ब्रेकआउट पॅटर्न आहे त्या ब्रेकआउट पॅटर्नच्या हिशोबाने तो ब्रेकआउट जे स्टॉक्स आहेत ते आपल्याला इथे दिसून जातात. मग हेच काय करू शकता, हे तुम्हाला भेटले, काय करायचं, इथे फिल्टर लावा, फिल्टर लावून त्याला वॉचलिस्टमध्ये ॲड करा आपल्या ट्रेडिंग व्ह्यूचा. ट्रेडिंग व्ह्यूच्या वॉचलिस्टमध्ये ॲड करून एकेकाचं फंडामेंटल चेक करा. जे फंडामेंटलच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत ते फंडामेंटल सगळं व्यवस्थित असेल तर मग ते काय करायचं आहे, आपल्या वॉचलिस्टमध्ये जे चांगले असतील ते वॉचलिस्टमध्ये ठेवा, जे चांगले नाही आहेत त्यांना डिलीट करून टाका, त्यांना आपल्याला काय करायचंच नाही. जे चांगले आहेत ते वॉचलिस्टमध्ये ठेवा. वॉचलिस्टमध्ये ठेवल्यानंतर जेव्हा त्यांचा एक पॅटर्न बनेल, ज्या पॅटर्नप्रमाणे ज्या स्ट्रॅटजीप्रमाणे तुम्ही तो स्टॉक विकत घ्यायचा प्लॅन करताय तेव्हा मग तुम्ही तो स्टॉक जो आहे तो घेऊ शकता. ठीक आहे, असं. आता अजून बघूया, म्हणजे असे बघा इथे फंडामेंटल स्कॅनर आहेत, टॉप लोड म्हणजे सगळ्यात जास्त बघा शॉर्ट टर्म ब्रेकआउटवाले स्टॉक आहेत. शॉर्ट टर्ममध्ये काही स्टॉक ब्रेकआउट झालेले आहेत त्यांची लिस्ट आता किती स्टॉक आहेत, अठरा स्टॉक आसपास ऑलरेडी ब्रेकआउट झालेत. हे असे काही स्टॉक आहेत बघा, कुठला आहे इंटार्क म्हणून एक आहे, व्हॅल्यूम एक्सपान्शन पण झालेलं आहे आणि चांगली मोठी कॅन्डल बनवून त्याने ब्रेकआउट दिला आहे. अजून एक L N T finance, L N T फायनान्सने बघा एकदम बेस्ट, याचा मला वाटतं मी ऑलरेडी माझ्या वॉचलिस्टमध्ये एल एन टी फायनान्स आहे, याचा कुठेतरी हा ब्रेकआउट होऊन त्याने वरती अजून एवढा काहीतरी फिफ्टीन ते ten twenty fifteen percent return already दिलेला आहे, तर ते एक आहे. तर म्हणजे हे बघा ऑलरेडी जे आहे तसे जे स्टॉक चांगले ते चांगले स्टॉक आपल्याला इथे दिसून जातात. मग इथून तुम्ही यांना काय करायचं, स्टेप मी सांगून देतो, लिहून घ्या. सगळ्यात पहिले इथे चॅट लिंकला या, फिल्टर लावा. ठीक आहे, जो काही पण तुम्ही ब्रेकआउट स्टॉक बघत असाल तर ब्रेकआउट स्टॉकचा माझा पण एक फिल्टर आहे, तो फिल्टर मी तुम्हाला नंतर जेव्हा प्रॉपर कशा पद्धतीने एक स्टॉक शोधायचा त्याच्यावर जो मी व्हिडिओ बनवेल त्याच्यावर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगून देईल. माझा जो फिल्टर मी वापरतो तोही मी तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, तो फिल्टर लावला, फिल्टर लावल्यानंतर तुमच्याकडे येतील स्टॉक. या स्टॉक्सला काय करा, इथे बघा कॉपी सिम्बॉल, ट्रेडिंग व्ह्यूमध्ये या, ट्रेडिंग व्ह्यूमध्ये आलात, एक्झाम्पलसाठी सेटअप इन मेकिंगमध्ये कुठलाही एक तुमचा जे हे आहे आपलं playlist, sorry play watch list, तर वॉच लिस्टमध्ये इथे प्लस बटनवर क्लिक करा, ते सगळे सिम्बॉल पेस्ट करा, एंटर केलं की एंटर केल्यानंतर तुम्ही जे काही पण इथले स्टॉक्स असतील ते सगळेच स्टॉक्स जे आहेत तुमचे इथे येऊन जातील. ठीक आहे, इथून मग तुम्ही काय करा, एक एक स्टॉक कुठला आहे, ई कॅब आहे ऑलरेडी बघा, ई कॅब जो ज्यांना माहिती नाही ऑलरेडी मी त्याच्यामध्ये प्रॉफिट चांगलं बुक करून घेतलं आहे आणि आता तो लूज झाला आहे, आपल्याला काही घेणं देणं नाही. ठीक आहे, चला हे झालं. आणि काय करायचं मग, सगळ्यांचं फंडामेंटल चेक करा, फंडामेंटल व्यवस्थित असेल त्याला ठेवा, जर नसेल तर त्याला काय करा, डिलीट करा. कसं डिलीट, म्हणजे तो स्टॉक आता आपल्या वॉचलिस्टमध्ये नाही. जो वॉचलिस्टमध्ये आहे त्याचा पॅटर्न बनतोय, जसं इथं माझ्या हा वॉचलिस्टमध्ये होता, माझा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न बनला, मी त्याला बाय केलं, बाय केल्यानंतर प्रॉफिट बुक केलं, त्याचं काम झालं. आलं लक्षात? अशा पद्धतीने तुम्ही ते करू शकता. तर असा हा एक सिम्पल व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये मी हे जे मेन इम्पॉर्टंट आपले तीन टूल आहेत ज्यांचा वापर तुम्ही स्विंग ट्रेडिंगसाठी करू शकता. तर हे सगळे असं आहे. अजून एखादं कुठलं समजा कोणी जो कोणी ऑलरेडी करतोय आणि तो वेगळं कुठलं टूल वापरत असेल तर त्या टूलचं नाव कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून द्या, मी पिन करून देईल, म्हणजे मलाही त्याचा एक फायदा होईल किंवा दुसरे जे लोक हा व्हिडिओ बघतील त्यांनाही फायदा होईल. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे. नेक्स्ट व्हिडिओ प्रयत्न करेल की फंडामेंटल ॲनालिसिसबद्दल आपण घेऊन येऊया, म्हणजे मग पुढे तुम्ही फंडामेंटल ॲनालिसिस घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल कमेंट करा, लाईक करून जा, ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी सबस्क्राईब करून जा. अशा पद्धतीचे बरेचसे व्हिडिओ जे आहे ते या चॅनलवर येत राहतील आणि तुम्हाला स्विंग ट्रेडिंग शिकवत राहतील. Thank you.